बलात्कार व ॲट्रॉसिटी प्रकरणी चौघांना अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला. या प्रकरणात फिर्यादीने दिनांक 11/10/2023 रोजी मोहोळ पोलीस स्टेशन अंतर्गत भादवी कलम 376(2)(n), 417, 418, 406, 323, 504, 109, 34 व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कलम 3(1)(r), 3(1)(s), 3(2)(va) आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये फिर्यादी ही विवाहित असून त्याची ओळख आरोपीसोबत सन 2010मध्ये झाली होती. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यानंतर फिर्यादी व आरोपी हे सन 2019 पासून पुणे येथेच सहमतीने राहावयास होते. आरोपीने फिर्यादीच्या दुसऱ्या मुलाला नाव देतो व लग्न करून नांदवतो अशी हमी दिली होती. परंतु आरोपीच्या परिवारातील लोक यांचा फिर्यादी व आरोपीच्या लग्नाला विरोध होता. आरोपीचे परिवारातील 4 जणांवर फिर्यादीस जातीवाचक शिवीगाळ व दमदाटी केली व आरोपी सहकार्य केले अशा आशयाची फिर्याद संबंधित मोहोळ पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आले होते. वरील प्रकरणात आरोपितांचा अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल करण्यात आला होता. तरी जिल्हा सत्र न्यायालय सोलापूर येथून आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य मानून अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे advocate Kadir Auti, advocate Dattatray Kapure, advocate Sohail Rampure यांनी काम पाहिले.